नमस्कार. ओम आणि शोभा खूप सुखी कपल. संसार छान चालला होता दोघांचा. गरिबीतही दोघे विनातक्रार संसार करत होते. छोटी परी नि गणेशला प्रेमाने सांभाळत होते. ओम इमारतीच्या बांधकामावर जात असे. तो रोज सकाळी 7 वाजता घर सोडायचा ते थेट रात्री 7लाच घरी यायचा. शोभा देखील दोन चार घरची धुणी भांडी उरकत होती. मुलांना खूप शिकवायचे, जीवनात त्यांना सुखी पाहायचे असे या दाम्पत्याचे स्वप्न होते. त्यामुळे सगळा खर्च भागवण्यासाठी दोघांना काम करावेच लागे. महिन्याला मिळणाऱ्या पगारातून दोघेही थोडे थोडे शिल्लक बँकेत टाकत असत. परंतु या महागाईच्या जमान्यात फार कमी शिल्लक पडायची. तरीही दोघे हसत खेळत संसारगाडा रेटत होते. लेकरांना गरिबीची झळ लागू देत नव्हते. सणासुदीला गोडधोड पक्वान्न शिजवण्यासाठी शोभा जादा काम करायची. त्याचवेळी मुलांना नवे कपडे घेण्यासाठी ओमही मुकादम सांगेल ते काम करायचा. दोघे आपापल्या क्षेत्रात खूप मन लावून काम करत असल्याने सर्वांच्या मर्जीत बसले होते. रोज लेकरे झोपल्यावर दोघे आपसात कुजबुजत. ओम म्हणे, शोभा तू माझ्या संसारात सुखी आहेस का? खूप काम करावे लागते तुला. पण हेही दिवस जातील. आपण आपल्या लेकरांना शिकवून सवरून मोठे करू. मग आपले दारिद्र्य संपेल आणि आपण सुखात राहू. शोभाही मग हसून बोले, नाही हो धनी, मीही तुमच्याशी संसार करताना खूप सुखात आहे. तुमच्या प्रेमाने माझे पोट भरते. आता आपण कष्ट करणार नाही तर केव्हा? आपल्या लेकरांना शिकवले तर ते आपल्याला सुखात ठेवणार आहेत. असे एकमेकांचे लाड करत त्यांचे दिवस पालटत होते. परिस्थिती मुंगीच्या पावलाने सुधारत होती आणि खर्च हत्तीच्या पावलांएवढा. हातातोंडाशी गाठ घालणं दिवसेंदिवस कठीण होत होते. परंतु दोघांच्या चेहऱ्यावर तसूभरसुद्धा दुःखाचा लवलेश नव्हता. जणू काही दोघांनी सुखी संसाराचा सदराच घातला होता. आता गणेश पाचवीत होता आणि परी चौथीत. दोन्ही मुले परिस्थितीची जाण ठेवून खूप अभ्यास करत. वर्गातला पहिला नंबर सोडत नसत. मुले कोणत्याही गोष्टीसाठी आई-बाबांकडे कधीही काही हट्ट करत नसत. दोघे एकमेकांची समजूत घालत. परी गणेशपेक्षा छोटी होती, परंतु तिला आई-बाबांच्या कष्टाची जास्त जाणीव होती. ती गणेशला समजवायची, दादा आपण गरीब आहोत. आपले आई-बाबा आपल्यासाठी खूप मेहनत करतात नि आपणास काही कमी पडू देत नाहीत. आपणही ते दुःखी होतील असे वागायला नको. जणू काही परिस्थितीने दोघांना पोक्त केले होते. गणेश परीला बोले, बाबांचे कष्ट मला कळतं, पण माझे मित्र मला चिडवतात. ते बोलतात तू छोट्याशा घरात राहतोस. तुझे आई-बाबा मजुरी करतात. त्यांना नवीन कपडेही नसतात. मग मला खूप वाईट वाटते. मित्रांचा रागही येतो कधी कधी. देवाचाही राग येतो. परी समजवायची, दादा, परिस्थिती गरीब असली म्हणून काय झाले? आपल्या आईबाबांचे मन किती मोठे आहे. परवा आपल्या शेजारच्या काकू पायरीवरून घसरून पडल्या. त्यांच्या घरात कोणीच नव्हते. बाबांकडे रिक्षासाठी पैसेही नव्हते. तर बाबांनी आपली सायकल गहाण ठेवून पैसे आणले उधारीवर आणि काकूंना दवाखान्यात नेले. हे संस्कार ते आपल्यावरही करतात. एवढ्याशा परीला व्यवहारातले इतके ज्ञान पाहून गणेश गप्प बसे. आपली छोटी बहीण इतकी समजूतदार असल्याचे पाहून त्याचे मन भरून येई. त्यालाही आईवडिलांविषयी प्रेम वाटायचे. पण बाहेरच्या मुलांमुळे तो कधी कधी बिथरायचा. त्याला वाटे, आपली छोटी बहीणही आपल्याला शिकवत आहे. तिला एवढे समजते मग आपल्याला का कळू नये? मग तो मित्रांच्या जास्ती मिसळत नसे. घरात बसून चित्रे काढी किंवा अभ्यास करीत असे. त्यामुळे त्याची चित्रकलाही खूप सुधारली. त्याची चित्रे इतकी सुंदर वाटत की पाहणारा थक्क होऊन जाई. चित्रातील पक्षी, प्राणी तंतोतंत वाटत असत. असे वाटे की जणू ते जिवंत होऊन आता चित्रातून बाहेर येतील. त्याच्या बोटात जादू होती. गणेशला हल्ली चित्रे काढायचा छंद लागला होता. आता तो चित्रकलेच्या वापरलेल्या वह्यांनी जुनी चित्रे खोडून त्यावर दुसरी चित्रे रेखाटी. तरीही चित्रातील सारे काही हुबेहूब वाटे. शाळेतील गुरुजींनीही त्याच्या चित्रकारीची प्रशंसा करत. ते म्हणत, गणेश, तू ही कला जोपास. तुला भविष्यात त्याचा नक्की फायदा होईल. गुरुजींना त्याची परिस्थिती माहिती होती. ते त्याला पैसेही देऊ करत. परंतु आपल्या आईवडिलांना अशी भीक घेतली तर वाईट वाटेल असे सांगून तो ते पैसे स्वीकारत नसे. गुरुजींना त्याच्या बालबुद्धीचे नि स्वाभिमानाचे खूप कौतुक वाटे. ते म्हणत, अरे गणेश, मी तुला हे पैसे फुकट देत नाही. कर्ज समजून घे. तू मोठा झालास की व्याजासकट माझे पैसे परत कर. ओमला मग नाही म्हणवत नसे. परंतु तो सारे हिशोब वहीत लिहून ठेवत असे. आता 2 वर्षात गुरुजी निवृत्त होणार होते. त्यामुळे गणेशला त्यांचे पैसे घेतले तर कधी नि कसे परत करायचे हे समजत नसे. तरीही त्याने गुरुजींचा पत्ता माहीत करून घेतला होता. आता गणेश खूपच मन लावून चित्रे काढू लागला. तो निसर्ग नि वनराई भटकत असे. तिथल्या पशुपक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करीत असे. त्याला वाटे, निसर्ग किती सुंदर कलाकार आहे.
सकाळचा सूर्य, दुपारचा आणि सायंकाळचा सूर्य किती वेगळा आहे. आपले भविष्यही असेच व्हायला हवे. आताची आपली ही परिस्थिती पालटून आपणही या सूर्याप्रमाणे तळपावे म्हणजे आपल्या आईबाबांना, बहिणीला आपण सुखात ठेवावे. दिवसेंदिवस या बहीण भावांची प्रगती होत गेली. परी आता दहावीत गेली होती आणि गणेश अकरावीत. दोघांनाही दरवर्षी उत्तम गुण मिळून शाळेतर्फे शिष्यवृत्ती मिळत होती. त्यामुळे त्यांच्या आईबाबांना त्यांच्या शिक्षणाचा तितकासा खर्च नव्हता आणि मुले इतकी सद्गुणी असताना कोणाला खर्च करावासा वाटणार नाही. आता दोघेही मोठी झाली होती. परी घरचे सगळे उरकून शाळेत जात होती. शोभाने आता 8-10 घरची कामे पकडली होती. त्यामुळे घरखर्चाला तितकीशी तंगी होत नव्हती.
गणेशही दोन चार
मुलांची शिकवणी घेऊन चार पैसे कमवत होता. स्वतःच्या शिक्षणाचा खर्च स्वतःच भागवत होता. आता त्यांचे दिवस पालटत होते आणि भविष्य सुखी असणार याची त्यांच्या आई-बाबांना खात्रीच पटली होती. दिवसेंदिवस ते जास्तच कष्ट करत होते आणि मुलांची प्रगती कशी होईल ते पाहत होते. एकदा गणेश असेच चित्र काढत होता. त्याचे चित्र रेखाटन जंगलात वनराईत बसून चालायचे. चित्र काढताना त्याची तंद्री लागली होती. वृक्षांवर विविध प्रकारच्या पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता. मध्येच एखादा तीतर पक्षी कर्कश आवाज करत आकाशात झेपावत होता. सारी वनराई फुलांपानांनी बहरली होती. जणू देवांजीने तिथे बसूनच सुंदर अशी ही सृष्टी बनवली होती. गणेश चित्र काढण्यात मग्न होता. इतक्यात पाठीमागून एक आवाज ऐकायला आला म्हणून त्याने मागे वळून पाहिले तर कोणीच दिसेना. आपणास भास झाला असेल असे मनाची समजूत काढत त्याने पुन्हा चित्र रेखाटायला सुरुवात केली. पुन्हा पैंजणाचा छुमछुम आवाज त्याच्या कानी गुंजला. आता हा भास नसून नक्कीच पाठीमागे कोणीतरी आहे याची त्याला जाणीव झाली. त्याने हातातील कागद पेन्सिल खाली ठेवली नि चार पावले पुढे जाऊन पाहिले. पाहतो तर त्याला कोणीच दिसेना.
मनातून
तो थोडा चरकलाही. भुताटकी तर नसेल ना, असा विचारही मनात येऊन गेला. आता त्याने कागद पेन्सिल हातात घेऊन पुन्हा चित्र काढायला प्रारंभ केला. परंतु त्याचे लक्ष आता चित्रात नव्हते तर कोणी पाठलागावर आहे का इकडे होते. त्याला जाणून घ्यायचे होते की कोण त्याच्याशी अशी गंमत करत आहे.
त्यामुळे चित्र काढण्याचे ढोंग करत त्याने कानोसा घेतला आणि एक सुंदर मुलगी त्याच्या मागावर असल्याचे त्याच्या लक्षात आले. तिच्या आवाजाने त्याने झटकन वळून पाहिले. तिला लपायलाही संधी मिळाली नाही. त्याने पळत जाऊन तिचा हात पकडला आणि तिला विचारले, "काय गं, कोण आहेस तू? माझी अशी मस्करी का करीत आहेस? " प्रथम ती मुलगी घाबरली. पण धीर एकवटून म्हणाली, अरे मी इथेच जवळच राहते. माझे खूप मोठे फार्महाऊस आहे. त्याच्यासमोर सुंदर बाग आहे. तू चल तिथे नि हवी तेवढी चित्रे काढ. तुझी चित्रे खूप छान येतील. गणेशलाही ते पटले. पण ही कोण अनोळखी मुलगी आणि ती काय सांगते यावर विश्वास ठेवायला तो तयार नव्हता. तो लगेच तिला म्हणाला, मी येईन तिकडे, पण मला कोणी ओरडणार तर नाही ना? तशी ती मुलगी म्हणाली, अरे कोणी नाही ओरडणार. मी माझ्या मॉम डॅडला सांगते सारे समजावून. तू चल तर खरं. ते उलट तुला, तुझ्या कलेला प्रोत्साहनच देतील. गणेश निमूटपणे त्या मुलीच्या पाठोपाठ गेला. थोड्याच अंतरावर सुंदर असे ते फार्महाऊस होते. त्याच्या समोरच अतिशय शास्त्रीय पद्धतीने जोपासलेली बाग त्याच्यासमोर होती. गणेश थोडा बिचकला. पण त्या मुलीने गेटचे दार उघडून म्हटले, अरे ये ना आत. माझे मॉम डॅड बागेत बसलेत. तुझी ओळख करून देते. तिने त्याचा हात पकडला आणि ओढून गेटच्या आत नेले. पाहतो तो समोरच टेबल खुर्च्या टाकलेल्या त्याला दिसल्या. त्या खुर्च्यांवर तिचे मॉम डॅड चहा पीत गप्पा मारत बसलेले दिसले. गणेश आता मात्र चांगलाच गांगरला होता. आपली ओळखदेखील नसताना आपण या मुलीच्या पाठोपाठ आल्याचा त्याला आता पश्चात्ताप होऊ लागला. तशी ती मुलगी तेथे आली नि त्याच्या हाताला धरून खेचत त्याला आईवडिलांजवळ घेऊन गेली.
परंतु त्या दोघांच्या कपाळावर अनोळखी अटी दिसताच त्याने पाठीमागे पळायचा पवित्रा घेतला. आता त्या मुलीच्या ध्यानात सारे काही आले. ती आईवडिलांकडे वळून म्हणाली, हा मुलगा समोरच्या वनराईत खूप दंग होऊन चित्र काढत होता. त्याच्या बोटात जादू आहे. मी त्याला आपल्या बागेत चित्र काढण्यासाठी घेऊन आले. तशी तिची मॉम म्हणाली, अगं स्नेहा, पण कोण हा मुलगा? त्याला तू कशी ओळखतेस? काही सांगशील का नाही? आता गणेशला तिचे नाव स्नेहा असल्याचे कळाले. स्नेहा म्हणाली, मी या मुलाला ओळखत नाही. परंतु त्याची चित्र काढण्यातली तल्लीनता पाहून त्याला मी इकडे घेऊन आले. तुम्ही त्याची काढलेली चित्रे पहा, मग तुम्हाला त्याच्या किमयागार बोटातील किमया कळून येईल. आता प्रथमच डॅडनी आपले तोंड उघडले. त्यांनी गोड आवाजात गणेशला विचारले, कोण रे बाळा? तू कुठे राहतोस? तुझे नाव काय? तू काय करतोस? पाहू तुझी चित्रं तर पाहायलाच हवीत. तशी गणेशने आज्ञाधारकपणे चित्र रेखाटलेले सारे कागद टेबलवर ठेवले आणि बाजूला जाऊन उभा राहिला. साहेबांच्या प्रतिक्रियेकडे शांतपणे तो पाहू लागला. आता अजून थोडा तो स्थिरावला. तो म्हणाला, काका, माझे नाव गणेश आहे. मी इथून जवळच एका छोट्याशा घरात राहतो. माझे आई-बाबा मजुरी करतात. आम्हाला शाळा शिकवण्यासाठी ते रात्रंदिवस झटत असतात. मी आणि माझी बहीण त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून शिष्यवृत्ती मिळवत आहोत. मला चित्रकलेचा नाद असल्याने मी कधी कधी इथल्या वनराईत येऊन चित्रं रेखाटतो. तुमची ही स्नेहा तिथे आली होती. माझी चित्रे पाहून ती मला ओढून इथे घेऊन आली. माफ करा मला. मी निघतो. गणेशच्या या मधाळ बोलण्याने स्नेहाचे मॉम डॅड प्रसन्न झालेले दिसले. ते उत्तरले, थांब बेटा. तुझी थोडक्यात ओळख झाली आहेच. परंतु मला तुझ्या वृत्तीतून तुझी जिद्द नि प्रामाणिकपणा दिसला. मला तुझा अभिमान वाटतो. आणि वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून कष्ट करणारी किंवा अभ्यास करणारी मुलं तुम्ही आहात. अशी पिढी आता दुर्मिळ दिसते. दुसरी गोष्ट म्हणजे तू स्वतःची गरिबी न लपवता स्पष्टपणे सारे काही सांगितलेस. तू खरेच सद्गुणी मुलगा आहेस. मी उद्या सकाळी तुझ्या घरी येतो. तुझी ही चित्रे तुला वरच्या श्रेणीवर घेऊन जातील. तुझ्या आई बाबांशी बोलतो. आता गणेशला जरासे हायसे वाटले होते आणि गरिबांना हाडतूड करता सर्व ऐकून घेणारे हे साहेब देवदूत असल्याचाच भास झाला. आपले नशीब थोर म्हणून आजच साहेबांनी आपली मुलाखत झाली. वाऱ्यावर स्वार होऊनच गणेश त्याच्या घरी आला. आल्या आल्या त्याने काय घडले त्याचा सर्व वृत्तांत आपल्या आईबाबांना सांगितला. त्या दोघांनाही आपल्या लेकराचा अभिमान वाटला. आपण लहानपणापासून दिलेल्या संस्काराचे चीज झाल्याचे समाधानही वाटले. आता उद्या सकाळी त्या साहेबांशी काय आणि कसे बोलायचे हे ठरवत ते दाम्पत्य मोठ्या आनंदात झोपी गेले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.